Gondia जिल्ह्यामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये गणेशोत्सव, दुर्गा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्यामुळं अनेक ठिकाणी गावांमध्ये सार्वजनिक गणपती उत्सव मंडळ स्थापन करून गणेश मूर्तीची स्थापना केली जाते. अशा मंडळाकरिता सहाय्यक धर्मदाय आयुक्त यांच्याकडे या मंडळाची नोंदणी आवश्यक आहे. त्यामुळं सहाय्यक धर्मदाय आयुक्त Gondia यांनी सर्व गणेश मंडळ, दुर्गा मंडळ यांना 41C अंतर्गत आपण धर्मदाय आयुक्त कार्यालयामध्ये नोंदणी करण्याचं आवाहन केलं आहे आणि पोलिसांना सुद्धा परवानगी देताना अशा मंडळाचे धर्मदाय आयुक्त यांच्याकडे नोंदणी आहे की नाही हे सुद्धा तपासण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
आणि जे मंडळ 41C अंतर्गत नावनोंदणी करणार नाही अशा मंडळांवर मुंबई न्यास नोंदणी कायद्याद्वारे फौजदारी आणि दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याचे धर्मदाय आयुक्त Gondia यांनी सांगितले आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व मंडळांनी नोंदणी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले आहे.
मॅडम, सध्याच्या घडीला आता गणपती आणि दुर्गा जे येत आहे, यामध्ये आपल्या धर्मदाय आयुक्तकडून ज्यांची रजिस्ट्रेशन आहे त्यांना काय आवाहन करण्यात आलं आणि त्यांच्यावर काय दंड होणार आहे आणि त्यांना रजिस्ट्रेशन करण्याचं आवाहन केलेलं आहे, काय सांगणार?
आता भविष्यात येणारं सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ याच्यासाठी धर्मदाय आयुक्त कार्यालयाची परवानगी ही आवश्यक आहे. परंतु मी मागच्या वर्षी इथे आल्यानंतर असे निदर्शनात आले आहे की 41Cची कुठेही परवानगी घेतलेली आढळत नाही आणि पोलीस विभागामार्फत ही परवानगी नसतानाही बाकी गोष्टीसाठी परवानगी दिलेली आहे. परंतु मी याद्वारे असे आपल्याला सर्व जनतेला आवाहन करत आहे की या भविष्यात येणाऱ्या गणेश उत्सवासाठी 41Cची परवानगी आपणाकडून प्रत्येक मंडळाकडून घेण्यात यावी, अन्यथा पुढील कारवाई जी नियमाप्रमाणे आहे ती करण्यात येईल. तसेच पोलीस विभागालाही याद्वारे असे आवाहन करण्यात येत आहे की आपण पुढील बाबीसाठी परवानगी देताना धर्मदाय आयुक्त यांची परवानगी आहे की नाही हे कटाक्षाने तपासावे.
ज्या मंडळाकडे परवानगी नाही त्यांच्यावर काय कारवाई करण्यात येणार?
त्याच्याद्वारे मुंबई विश्वस्त अधिनियमनुसार फौजदारी कारवाई तसेच दंडात्मक कारवाईची जी प्रोव्हिजन आहे त्याच्यानुसार पुढील कारवाई करण्यात येईल.
प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.